नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही जात आहोत मुंबईहून श्रीनगरला बाबा बर्फानी अमरनाथ यांच्या दर्शनासाठी. तर ही पहा आज आमची सवारी. आम्ही टेम्पोनी जात आहोत मुंबई डोमेस्टिक एअरपोर्टला. हे आमच्या ग्रुपमधले एक सदस्य आणि ही आमची सगळी बॉईज ग्रुपमधले मंडळी. तुम्ही बघू शकता सगळेजण खूप खुश आहेत अमरनाथ यात्रेला जाण्यासाठी. मुंबई एअरपोर्टला पोहोचल्यानंतर आम्ही टेम्पोमधून सगळ्या बॅग्स काढल्या व चालत एअरपोर्टच्या दिशेने निघालो. एअरपोर्टला पोहोचल्यानंतर आम्ही सिक्युरिटी चेकिंग वगैरे केली व त्यानंतर बसमध्ये बसून आम्ही आमच्या विमानाजवळ आलो. तिथे काही जण फोटोशूट करत होते. फोटोशूट करून झाल्यानंतर आम्ही फ्लाईटमध्ये बसलो. आमच्या ग्रुपमधले काही जण पहिल्यांदाच प्रवास करत होते फ्लाईटनी. सगळेजण खूप खुश होते, हे तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावरून बघतच असाल. अवघ्या दोन तासानंतर आम्ही श्रीनगर एअरपोर्टला लँड झालो. श्रीनगर हे डिफेन्स एअरपोर्ट असल्यामुळे आम्ही काही जास्त काही शूट करता आलो नाही. त्यानंतर बाहेर आल्यानंतर आम्ही पार्किंगमध्ये गेलो. पार्किंगमध्ये आम्ही दोन टॅक्सी केल्या होत्या. पर टॅक्सी सव्वीसशे रुपये दिले श्रीनगरमध्ये जाण्यासाठी. तर तब्बल दोन वर्षानंतर मी माझ्या ब्लॉगिंगला परत एकदा सुरुवात करतोय. माझे जुने ब्लॉग बघायचे असतील तर ते तुम्हाला चॅनलवरती भेटतीलच. एअरपोर्टवरून निघून आम्ही आता चाललो श्रीनगर जवळ दल लेक इथे बोट हाऊसमध्ये आज आमचा मुक्काम असणार आहे. तिथे आम्हाला पोहोचण्यासाठी तब्बल अर्धा तास लागला.
आम्ही आता दल लेकच्या इथं पोहोचलो. आता ही अशी शिकारा बोट करून बोट हाऊसमध्ये राहायला जाणार. तो आता बोटवाला आम्हाला घ्यायला येईल. बॅगी जस्ट उतरवतो आता आम्ही. तिथे सगळं इथे आपला जिओचा रेंज वगैरे काय नाही, एअरटेलला फक्त रेंज आहे. आणि तो जो वरती तुम्हाला दिसतोय टावर आहे, तिथे शंकराचार्यांचं मंदिर आहे, तिथे पण जाणार आहोत. पण सध्या तरी आता बोट हाऊसमध्ये जाऊ आणि सगळं आता एक्सप्लोअर करू.
आता या बोटीतून डायरेक्ट बोट हाऊसमध्ये.
चलो वो लड़का आएगा ना, उसको बोला हम सुबह करेगा
हे बॅग आमच्या पॅक केल्यात. आता हे दोघं चाललेत बोट हाऊसमध्ये.
शाम को, और करना मेरे पास है क्योंकि मुझे उसको पैसा देना है ना, मसला वो है।
हा घेऊन जाईल.
हाँ उसको
या अशा बोटीमधून त्या साईडला बोट हाऊसमध्ये जायला लागतं. आम्हाला ही मोठी शिकार आली घेऊन न्यायला. एक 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 जण
चलने भाई सावकाश बस उतरत असं.
येईल येईल. आता एक एक जण शिकारामध्ये बसून त्या साईडला जाणार. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे आमची बोट हाऊस आहे. तुम्हाला बोट हाऊसचे रूम दाखवतो आमचे. दोन रूम घेतलेत आम्ही, एक मोठा आहे आणि एक छोटा आहे. हा इथे एरिया आहे, हे इथे बसायला वगैरे आहे. हा पॅसेज एरिया आहे. हा आमचा पहिला रूम, हा आमचा दुसरा रूम आहे. हा बेड, इथे बसायला वगैरे. मी तुम्हाला वॉशरूम दाखवतो. वॉशरूम आहे, बाथटब आहे आणि आम्ही ही बघा, या बोट हाऊसमध्ये आम्ही राहिलेलो. काल रात्री येऊन खूप लेट झाला होता म्हणून काही फिरू शकलो नाही. तर आज आम्ही सकाळी लवकर उठून पहलगामला चाललोय. ह्या तुम्हाला बोट्स दिसत असतील, त्यांना काश्मीरमध्ये शिकारा असं म्हणतात. या शिकारामध्ये बसून तुम्हाला पूर्ण दल लेकची सफर ते करवतात. त्याचे चार्जेस मात्र पर पर्सन सिक्स हंड्रेड आहेत. आज आम्ही निघालो पहलगाम फिरण्यासाठी. आज आमचा हा दुसरा दिवस आहे श्रीनगरमध्ये. अं, बाबा बर्फानीला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक तर पहलगाम आणि दुसरा म्हणजे बालटाल. तुम्ही दोन्ही रस्त्याने जाऊ शकता. पहलगाम आम्ही बालटालवरून जाणार आहोत, त्यामुळे पहलगामला आम्ही फिरण्यासाठी आलोय.
पहलगाममध्ये फिरण्यासाठी सहा पॉइंट्स आहेत, ते तुम्ही घोड्यानेच करू शकता. घोड्यांवरती बसून ते तुम्हाला घेऊन जातील व ते तुम्हाला सर्व सहा पॉइंट दाखवतील. इथून मी ड्रोन काढला व ड्रोनने काही फुटेज घेत होतो. सगळेजण पुलावरती उभे राहून पोज वगैरे देत होते. इथून मी दुसरा फुटेज घेत होतो ड्रोनने, पण काही कारणास्तव माझ्याकडून ड्रोनचा ताबा सुटला व ड्रोन जाऊन झाडावर आदळला. आवाज झाल्यानंतर माझा मूड पूर्णतः ऑफ झाला. मी गाडीमध्येच बसून होतो. त्यानंतर आम्ही एका बॅटच्या शोरूममध्ये गेलो. तिथे बॅट कसे बनवतात, कुठल्या लाकडापासून बनवतात ते सगळे आम्हाला माहिती भेटली. इथे खूप मोठ्या प्रमाणात बॅटिंगचे वर्कशॉप्स आहेत. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बॅट्स बघायला भेटतील. त्यानंतर आम्ही डल लेकला पोचलो. इथे शिकारा सगळीकडे तुम्हाला बघायला भेटतील. त्यानंतर आम्ही सर्वांनी शिकारामध्ये बसायचा निर्णय घेतला. आम्ही शिकारामध्ये असताना हे काही लोक असे येतात.
बादाम, केसर, काजू, हनी, गुलकंद, काजबान, शबिस्तान मोल्टी है, रोज टी फेमस कश्मीरी कावा।
आम्ही त्यांच्याकडून कावा हा घेतलेला. आता बघाच तुम्ही.
नहीं है. इसमें क्या क्या मिलाते हो आप?
सर जी, इसमें क्या क्या रहता है? इसमें इलायची, दालचीनी, केसर, कावा मसाला, अदरक, ड्राई फ्रूट, काहजाबान, शबिस्तान, मोल्टी, रोज टी, इंडिया और पाकिस्तान। ये फेमस।
अभी पह, पहला क्या डालोगे?
हाँ, ये बादाम होता है।
अच्छा, बादाम.
हाँ, जब पानी उबालता है ना, इसमें हर कोई आइटम डालता है।
ओके. अच्छा.
हाँ, पानी उबालता है। ये good for health, good for chest.
शिकारामध्ये आम्ही कबाब पण ट्राय केले, तेही खूप मस्त होते.
हे आमचा टेम्पो ट्रॅव्हलर, याच्यातून आता चाललो आम्ही बालटाल. हे पहा, आता आम्ही पोचलो बालटालच्या बेस कॅम्पजवळ. बेस कॅम्प नाही तर आम्ही पार्किंगजवळ पोचलोय. तिथून आम्ही आमच्या सर्व बॅग्स वगैरे गाडीतून काढल्या व चालत मेन गेटपर्यंत पोचलो. ते आपल्याला R F I D card वगैरे काढायचे होते. आता आम्ही पोचलो बालटालच्या बेस कॅम्पला. इथून आम्हाला पुढे तीन किलोमीटर अजून चालायचं आहे. हे आपले सगळे बॉईज ग्रुपमधले पार्टनर, सगळ्यांचे R F I D card पण काढून घेतलेत. द्या.
बरं, म्हणजे ती चौकशीला बरं नाही सर.
आम्ही आता पोचलोय बालटालला, बालटालच्या बेस कॅम्पमध्ये. इथे तुम्ही बघत असाल सगळीकडे लंगर वगैरे लागलेत. इथे सगळी फ्रीमध्ये सेवा भेटते तुम्हाला. काही पण खायचं असेल, प्यायचं असेल, सगळं भेटेल. चाय, खारी, बिस्किट. हे आमचे लोक बसले तिथे चाय पितात. चाय, चायमध्ये टोस्ट आणि पार्लेजी बिस्किट आहे. Blog blog. हे आता पोचलेलो, थोडं पुढं आलो, अजून तीन किलोमीटर चालत चालत. हो
हे सगळे आता इथं जमलेत आमची बॉईज ग्रुप.
इथे पोहोचल्यानंतर आम्ही टेंट वगैरे बुक केले, त्याच्यामध्ये बॅग्स ठेवल्या आणि आम्ही लगेच लंगरमध्ये पोहोचलो जेवण्यासाठी, कारण सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. इथे लंगर सेवा ही सगळ्यांना फ्री असते, तुम्ही जाऊन तिथे जेवू शकता. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढंच तुम्ही घ्या.
पापड, चपाती, गरम गरम रोटी आहेत. हो, चण्याची भाजी, दाल, गाजर हलवा, पनीरची भाजी आहे, पापड.
पापड, हा अक्षय बम बोले, जय जय बोले. पापड खाले.
जेवून झाल्यानंतर आम्ही सर्वांनी विश्राम केला संध्याकाळ होईस्तोपर्यंत. आणि पुन्हा आम्ही गेलो रात्रीचं जेवण करायला. तेव्हा तिथे जात असताना आमच्या ग्रुपमधले काही जणांनी खूप डान्स वगैरे केला लंगरच्या बाहेरच. हे लंगरमध्ये असे तुम्हाला सर्वजण भेटतील डान्स करताना. जण वरून ट्रेक करून आलेले होते, ते सगळा आपला थकवा इथे नाचून घालवत होते. आम्ही जेवण करून आलो आणि टेंटमध्ये गेलो झोपण्यासाठी, कारण आम्हाला दुसऱ्या दिवशी उठायचं होतं दोन वाजता ट्रेक करायला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आम्ही आता वरती चाललो आहेत बाबा बर्फानीच्या दर्शनाला. सकाळचे साडेतीन वाजलेत, तर ट्रेकला चालू करतोय. सगळे सगळे रेडी होऊन आता गेलेत पुढे. आता आम्ही चाललोय तिथे लाईन लावून चार वाजता लाईन चालू करतील. हम्म. रस्ता एकदम सामसूम आहे, सगळे चाललेत हळूहळू हळूहळू.
इथे आम्ही रांगेत उभे राहून सेक्युरिटी चेक इनसाठी वाट बघत होतो. ते चार वाजता चालू करतात.
सेक्युरिटी चेक इन करून आता पुढे चाललोत आम्ही. हर हर महादेव. आता ट्रेक चालू झाली आमची. हा, हे क्रॉस करून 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 पुढे जायला लागेल. हळूहळू हळूहळू छोटे छोटे पाय टाकत चालू आहे. <laughs> झिगझॅग झिगझॅग वेणी.
इथे इथे लेडीजची वेगळी लेन असते, जेंट्सची इथे वेगळी लेन. आता इथे परत आपले I D check केले जातील. हे जे I D केले ते यात्रा करताना हा R F I D card भेटतो, तो इथे असं चेक केला जातो. तुमचं नाव वगैरे फोटो वगैरे तिथे दिसतात, ते स्कॅन करतात ते. तो प्रवीणदा आलाय.
हे कर्नाटकचा आहे अक्षय कर्नाटक.
R F I D check केल्यानंतर इथून यात्रा स्टार्ट केले. आता इथून आमची यात्रा स्टार्ट. हे आता आम्ही होली केवच्या जवळ पोचलोय.
एक मिनट यार, वो मेरा बॉस है यार, वो लंबा
अजून लांब आहे तेवढं,
उसको नहीं बोल रहा हो तो क्या करूँ मैं?
खूप दम लागलाय चढता चढता. थोडंसंच राहिलं आता, तीन किलोमीटर राहिलंय. तीन किलोमीटर नंतर मग फ्रेश होऊन कुर्ता वगैरे घालू, मग दर्शनावरती जाऊ. हो, आणि अशी पालखी पण आहे, पालखीची पण सेवा इथे उपलब्ध आहे. इथे टेंट्स आहेत, दोन रोड आहेत,
पालखी सहा पालखी.
दोन्ही रोडने जाऊ शकता. याच्या पुढे घोडे चाल घोडे किंवा याच्या पुढे घोड्यांना सोडत नाही, आपल्याला पायीच चालत जायला लागतं त्या होली केवपर्यंत. ती बघा तिथे सकाळी चार वाजता चालू केलेली ट्रेकिंग, आता आठ वाजलेत, अजून थोडं राहिलंय. मग त्याच्यानंतर दर्शन करू, फोटो वगैरे काढू आणि खाली उतरायला परत चालू करू. थंडी खूप आहे, ऊन आता आता जस्ट आले तरी पण थंडी खूप आहे. आता इथे इथे या पाण्यामध्ये आंघोळ करून वरती दर्शनाला जाऊ. Kurta getup change.
आता वरती चढायचं आहे वरती. हां, दर्शन करून कसं झालं तुमचं दर्शन?
एक नंबर आणि अतिशय सुंदर असं वाटलं मला.
मस्त वाटलं.
मस्त.
परत येणार?
परत येणार.
बम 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 बम,
बोले बोले
हर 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 हर.
महादेव महादेव.
आता आमचं दर्शन झालेलं आहे, आता खाली उतरतो. परवा परतीचा प्रवास चालू आहे. या दिशेने, ज्या दिशेने आलेलो त्या दिशेने.
मानी मानी.
दर्शन फक्त दहा मिनिटात होतं, फक्त वरती चढायलाच थोडा टाइम जातो. पाचशे पायऱ्या आहेत एकूण. ही गुफा आहे, ही गुफा, या गुफेमध्ये शंकर भगवान आहेत. ओम नमो पार्वती पते.
हर हर महादेव.
बम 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 बम, हर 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 हर.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पूर्ण थकवा निघून गेला. पायऱ्या पण खूप एकदम थंडगार आहेत तिथे, वातावरण पूर्ण थंड आहे. तुम्ही पण या, इकडचा एक्सपिरियन्स घ्या, तुम्हाला पण खूप आनंद होईल.
बोले बोले.
इथे पालखीची पण सेवा उपलब्ध आहे. घोडापडावपासून तुम्ही पालखी करून वरती मंदिरात जाऊ शकता. त्याचे चार्जेस मात्र दोन हजार रुपये आहेत. खाली जायचा प्रवास, तीच मेहनत, पण इथे येऊन तुमचा सारा थकवा निघून जातो. जेवढी पण तुम्ही मेहनत केली ती सगळी रंग येते. नक मी तर बोलतो तुम्ही नक्की या एकदा बाबा अमरनाथच्या यात्रेला, हा एक्सपिरियन्स नक्की घ्या, तुम्हाला नक्की आवडेल.
आता ट्रेक करून उतरलोय. तुम्ही बघतच असाल माझी अवस्था काय झाली ते. वरती खूप धूळ होती, त्यामुळे काहीच शूटिंग नाही करता आलं आणि दम पण खूप लागलेला. आजचा हा शेवटचा दिवस. आज आम्ही इथून निघत आहोत मुंबईला आपल्या घरी जाण्यासाठी. तर बाबा बर्फानीची ट्रिप आमची खूप सफल झाली. खूप मजा केली आम्ही सर्वांनी. आम्ही मुंबई एअरपोर्टला पोहोचलो तेव्हा खूप घमासान पाऊस चालू होता. कसेबसे आम्ही टॅक्सी केली व टॅक्सीने आम्ही घरी आलो.
नाही, ते आलं पाहिजे, मी नको. काय बोलली मग?
काही नको, तू आरती कर. पाणी दे, पाणी दे.
पाणी.
हे बाजूला टाकायचा उलटा, ते बाजूला.
नाही, उलटा कुठे, दोन्ही बाजूला ना.
घे करिश्मा तू पाणी.
बस बस बस.
<laughs>
नाही मलिक. उई, उई.
Welcome welcome ना मम्मी. अक्षयने जास्तच थंडा पिलेला दिसतोय.
हम्म.
हा,
जाताना नाही दिला ना आता दिला.
मग जाताना दिला नाही मग.
चालेल.
या.
बाबा काय झोपलाय?
हम्म, बाबा झोपलाय.